नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही असा झणझणीत काळ्या वाटणातील आज आपण शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बघणार आहोत. गावाकडे ज्या पद्धतीने काळ्या वाटणातील झणझणीत गावरान शेवग्याची भाजी बनवली जाते ना, सेम तीच पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम भाजीसाठी मी इथे बघा दोन मोठ्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे. ही भाजी मी साधारण दोन माणसासाठी बनवणार आहे, त्यासाठी एवढ्या शेंगा पुरेशा आहेत. बाजारातून शेंगा घेताना खूप जाड पण घेऊ नका, कारण त्यांच्या बिया निब्बर असतात आणि त्या खाताना कडकडीत लागतात आणि एकदमच पातळ घेतल्याने त्याची भाजी चवीला चांगली लागत नाही. त्यामुळे बघा या पद्धतीच्या मध्यम जाडीच्या आपल्याला शेंगा घ्यायच्या आहेत. ह्या शेंगा किती गुणकारी आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे याची भाजी आठवड्यातून एकदा नक्कीच खाल्ली पाहिजे. आता आपण हे शेवग्याच्या शेंगा कापून घेऊया. आता शेंगा कापत असताना याचे तुकडे साधारण दोन ते अडीच इंच लांबीचे करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण ज्यावेळी शेवग्याच्या शेंगाचा आतला गर खातो ना त्यावेळी नीट खाता येतो. त्यामुळे बघा मी व्हिडिओमध्ये दाखवते ना, सेम त्या पद्धतीचे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. कुठलीही रस्सा भाजी असो किंवा सुकी भाजी असो, सेम पद्धतीचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आता बघा मी सगळे शेवग्याचे सेम पद्धतीने तुकडे करून घेत आहे. आता शेवगा कापत असताना एका बाजूनी थोडंसं कापायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनी बघा अशा पद्धतीने ओढून आपल्याला हे सगळी सालं काढून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर सगळी सालं काढा, पण नाही काढली तरी चालेल. म्हणजे ह्या सालात देखील भरपूर प्रमाणात गुणधर्म असतात, त्यामुळे मी सुद्धा थोडीशी ठेवणार आहे सालं. बघा अशा पद्धतीने काढून घेतलेली आहे, कारण सगळ्या शेवग्याची सालं काढून घेतल्याने ते शिजत असताना त्याचा गाळ होतो आणि खाताना देखील नीट खाता येत नाही. बघा मी सेम पद्धतीने सगळे शेवग्याच्या शेंगा कापून घेतलेली आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. सर्वात आधी आपल्याला भाजीसाठी शेवग्याच्या शेंगा उकळून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी बघा मी एका भांड्यात एक ते दीड ग्लास पाणी आधीच गरम करून घेतलेला आहे. आता आपण या शेंगा याच्यात घालून घेऊया. आता आपल्याला ह्या शेंगा साधारण सत्तर ते ऐंशी टक्के उकळून घ्यायची आहे, म्हणजे पूर्णच उकळून घ्यायची नाही. चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि अगदी थोडंसं हळद घालून एकदा सगळं मिक्स करून घेऊया आणि मध्यम आचेवरती साधारण दहा ते पंधरा मिनटं आपल्याला शेंगा उकळून घ्यायच्या आहेत. आता आपण भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया.
हे प्रमाण मी दोन व्यक्तीच्या भाजीकरिता घेतलेलं आहे. तुम्ही किती व्यक्तीकरिता भाजी बनवताय त्यानुसार कमी जास्त करू शकता. एक खरपूस भाजून घेतलेला कांदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक चम्मच पांढरी तीळ. पांढरी तीळ घातल्याने भाजीला छान घट्टसरपणा येतो, त्यामुळे पांढरी तीळ नक्की घाला. दहा ते पंधरा खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे. खोबरा देखील मी खरपूस भाजून घेतलेला आहे. तुम्ही कच्चा खोबरा देखील वापरू शकता. त्याच्यानंतर एक तुकडा आलं, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी हिरवी कोथिंबीर, त्याच्यानंतर अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. ह्याच्यातलं तुम्हाला ज्या कुठल्याही वस्तू आवडत नाही त्या तुम्ही स्किप देखील करू शकता. आता आपण हे एक छोटं मिक्सरचं भांड्यात जेवढं शक्य होईल तितकं बारीक वाटून घेणार आहोत. वाटण मिक्सरला बारीक करत असताना आधी आपल्याला सगळं कोरडंच फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण पाणी आधीच घातल्याने खोबऱ्याचे तुकडे राहू शकतात. आणि बघू शकता तुम्ही, मी एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. जेवढं शक्य होईल तितकी बारीक करून घ्यायची आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपल्या शेंगा पण छान शिजत आलेली आहे. जसं की मी आधीच सांगितलं होतं, शेंगा आपल्याला फक्त सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायची आहे. बघा आपण चेक करून बघूया आपल्या शेंगा कशा शिजलेल्या आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण आपल्या शेंगा शिजलेल्या नाही. भाजी करण्यासाठी कढई तापत ठेवलेली आहे. याच्यात मी एक चम्मच इतकं तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तेल हलकंसं गरम झालं की आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला वाटण तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. साधारण पाच सहा मिनिटातच बघा आपला वाटण छान परतून झालेला आहे आणि तेल बघा छान सुटलेलं आहे. आता आपण याच्यात सुकी मसाले घालून घेऊया. अर्धा चम्मच काळा मसाला किंवा तुमचा कुठलाही साठवणीचा मसाला, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल तिखट, चवीपुरतं मीठ. हळद आपण भाजी उकळताना पण घातलेली आहे, त्यामुळे हळद कमीच घाला. आता आपण हे सगळं एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्याचा जो कच्चापणा असतो तो दूर होतो. आता आपण शिजवून घेतलेली भाजी आणि सोबतच पाणी घालून घेऊया. आता पाणी तुम्ही तुम्हाला भाजी कितपत जाड पातळ आवडतं त्यानुसार तुम्ही पाणी घालून घेऊ शकता, पण भाजीत शक्यतो गरम किंवा कोमटच पाणी वापरा. आता आपल्याला झाकण न ठेवता ही भाजी काही वेळाकरिता शिजवून घ्यायची आहे आणि बघू शकता तुम्ही काही वेळानंतरच आपल्या भाजीला तरीसुद्धा छान आलेली आहे आणि आपल्या शेंगासुद्धा छान शिजलेल्या आहे. ही भाजी आपण अगदी कमीत कमी मसाल्यात आणि कमी तेलात केलेली आहे, तरी देखील बघा छान आलेली आहे. आता बघा तुम्हाला दाखवते, शेंगा आपला छान शिजलेला आहे. आता आपण हिरवी कोथिंबीर घालून घेऊया. आवडीनुसार तुम्ही कोथिंबीर घालून घेऊ शकता. आणि आता आपण एकदा पुन्हा मिक्स करून घेऊ आणि या स्टेजला मी गॅस बंद करून घेते. आणि बघा, आपला चमचमीत काळ्या वाटणातील शेवग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. चला आता लगेच भाजी आपण सर्व करून घेऊया. तुम्ही ही भाजी अचानक घरी पाहुणे आले ना तरी देखील बनवू शकता. म्हणजे पंचवीस ते तीस मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. ह्या भाजीला कुठलाही वेगळा वाटण लागत नाही किंवा वेगळी मसाले लागत नाही. मस्त अशी झणझणीत भाजी तयार होते. अशी रस्सा भाजी बनवली ना तर कुठलाही वेगळा वरण बनवण्याची गरज नाही. ही रस्सा भाजी तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, त्याचसोबत भाताबरोबर देखील खूप छान लागते. आजची ही विदर्भ स्टाईल झणझणीत शेवग्याची रस्सा भाजी माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा घरी नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आजची ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.